नमस्कार, आज 25 मार्च संध्याकाळचे 6:30 वाजून गेले. तर आज आपण बघूया की 26 आणि 27 मार्चचा हवामान. पावसाची देखील अजून काही जिल्ह्यामध्ये शक्यता आहे. त्यासोबत उन्हाचा चटका देखील तीव्र होणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण बघूया काल कुठे पाऊस झाला. तर धाराशिव आणि लातूरमध्ये काल हलका तर मध्यम पावसाच्या नोंदी आहेत. विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी पाऊस आहे. त्यासोबत यवतमाळमध्ये देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी आहेत. तर या संदर्भाची माहिती आपण अगोदर शेतकऱ्यांना दिलेली होती. आणि आता सध्याची परिस्थिती जर बघितली आपण तर वर्ध्याचा पूर्वेकडील विभाग, नागपूरचा दक्षिण विभाग आणि भंडाऱ्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये गडगडाटासह पाऊस होईल अशा प्रकारची स्थिती आहे. त्यासोबतच एक हलका गडगडाटाची जे या ठिकाणी आहे ढग, या ठिकाणी देखील याची निर्मिती होऊन हा देखील गडगडाट देत आहे. त्यासोबतच यवतमाळच्या दक्षिणेकडील विभागामध्ये ढग छोटा आहे, परंतु यामधून देखील गडगडाट सध्या चालू आहे. आणि बाकी ठिकाणी जर बघितलं आपण तर विदर्भातील बहुतांश विभागामध्ये म्हणजे संपूर्ण विभाग यामध्ये काहीसे ढग जे कमी आहेत, तर अकोला, त्यानंतर बुलढाण्याचा उत्तरेकडील विभाग आणि जळगावच्या उत्तरेकडील विभागामध्ये आणि धुळे नंदुरबारमध्ये ढगांची दाटी थोडीशी कमी आहे. परंतु बाकी राहिलेला संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश विभाग नाशिकपर्यंत अतिशय ढगाळलेलं असं वातावरण आहे आणि आज उकाडा देखील तीव्र या ठिकाणी जाणवलेला असेल. त्यानंतर रात्रीची परिस्थिती बघितली आपण तर हे ढग काहीसे पूर्वेकडे सरकून गडचिरोलीमध्ये पाऊस देण्याची शक्यता आहे. त्यासोबत गोंदियामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे आणि चंद्रपूरमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. यासोबतच काहीशी ढगांची निर्मिती जी असेल तर हलक्या प्रमाणामध्ये नांदेडमध्ये आहे आणि त्यानंतर धाराशिवमध्ये आहे. या ठिकाणी हलका पाऊस देईल किंवा हलके थेंब होतील अशा प्रकारची स्थिती आहे. मोठ्या पावसाचा आज काही या ठिकाणी अंदाज नाही, परंतु येणाऱ्या 2 दिवसामध्ये नक्कीच अजून काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. उद्याचा आपण तापमान आणि पावसाचा अंदाज बघूया. सुरुवातीला जर पावसाचा अंदाज बघितला तर पूर्वेकडील विभागामध्ये उद्यासाठी पावसाचा अंदाज राहणार आहे. यासोबत लातूर, त्यासोबत धाराशिव या ठिकाणी देखील उद्या पावसाचा अंदाज आहे आणि बाकी ठिकाणी ऊन हे वाढणारच आहे. खास करून उद्याचा जर अंदाज बघितला आपण तर नाशिकमध्ये आणि छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग, जळगाव, धुळे या ठिकाणी तापमान अतिशय तीव्र राहणार आहे. या ठिकाणी जवळपास 41 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तापमानाची उद्या नोंद होईल आणि तापमानवाढी संदर्भात आपण माहिती दिलेलीच आहे. आज देखील या ठिकाणी 41 अंश सेल्सिअस नाशिक जिल्ह्यामध्ये नोंद आहे. त्यासोबत वाशिम आणि अकोल्यामध्ये जवळपास 41 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान या ठिकाणी देखील वाढलेलं आहे. आणि मराठवाड्यातील सर्वाधिक तापमान 40 अंशला क्रॉस केलेलं आहे, ते म्हणजे परभणी या जिल्ह्यामध्ये. आणि त्यासोबत सोलापूरमध्ये देखील तापमान हे अधिक आहे, धाराशिव आणि सोलापूरमध्ये. तर उद्याचं जर परवाचा आता आपण जर पावसाचा अंदाज बघितला तर परवा जे असेल तर अजून काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे, ज्यामध्ये कोल्हापूर, सांगली, त्यासोबत साताऱ्यापर्यंत देखील पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर या ठिकाणी आणि याखेरीज लातूर, धाराशिव, नांदेड या ठिकाणी आणि विदर्भाचा देखील काहीसा अजून पश्चिमेकडे जो यवतमाळ आहे या ठिकाणी किंवा हिंगोलीचा देखील पूर्वेकडील विभाग आणि वाशिमचा देखील काहीसा विभाग येऊ शकतो. अशा प्रकारे परवासाठी पावसाचा अंदाज असणार आहे.
या संपूर्ण ठिकाणी. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी थोडंसं आपलं जर शेतमाल काढण्यासाठी असेल तर त्याची काढणी देखील नक्की करून घ्यावी, कारण की यामध्ये आपण आता हाताशी तोंडाशी आलेला घास आपल्याला चुकी समजा जी हवामानाची माहिती आहे ते न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तुम्हाला ही माहिती मिळाली आहे तर इतर शेतकऱ्यांना देखील सांगा की पाऊस येणार आहे आपण या विभागात सांगितलेल्या ठिकाणी, तर त्यांना देखील आपल्या गव्हाची काढणी किंवा हरभरा पीक असेल तर काढणी करायची सांगा. आणि बाकी ठिकाणी जर आपण परवासाठी बघितलं तर उन्हाचा चटका देखील या ठिकाणी वाढणार आहे. जवळपास पश्चिम विदर्भामध्ये 42 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त पावसाची नोंद होईल. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर, नाशिक या ठिकाणी, जळगाव, अहमदनगरचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी देखील जवळपास जे असेल तर 41 अंश सेल्सिअसपेक्षा किंवा कदाचित 42 अंश सेल्सिअसपर्यंत देखील नोंद होऊ शकते. खास करून विदर्भ जास्त गरम राहील. परवासाठी आपण विदर्भाचा जर व्यवस्थित अंदाज बघितला तर हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर या ठिकाणी जे असेल संपूर्ण ठिकाणी, जळगाव या ठिकाणी जवळपास पारा हा 43 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे आपली काळजी घ्या, आपल्या मुक्या प्राण्यांची देखील घ्या. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.